Hello everyone, welcome to Deepa's kitchen. आज बनवणार आहे मी मिनी समोसे. खायला एकदम खुसखुशीत आणि एकदम चटपटीत असे मस्त बनणारे, छोट्या छोट्या साईजमध्ये मी बनवले. नॉर्मल तर हे म्हणजे मोठे जे समोसे असतात ना, तर तीच रेसिपी आहे, सेम तेच आहे. फक्त समोस्याची जी साईज आहे तर ती छोट्या छोट्या साईजमध्ये मी बनवले आहेत. मस्त अशी मस्त गुळाची जी चटणी असती समोसासोबत, आपल्याला कसं बाहेर आपण समोसा वगैरे खातो तर त्याच्यासोबत लाल चटणी देतात, तर मी ती चटणी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर व्हिडिओ जो आहे तो तो शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मी काय केलं आहे की पहिले गूळ घेतला आहे, गुळाला चांगलं बारीक चॉप करून घ्यायचं आहे आणि गर जर तुम्हाला गूळ जो आहे तर तो लवकर विरघळवायचा असेल तर थोडंसं कोमट पाणी टाका आणि थोडा टाईम असेल तर थंड पाणी टाका. इथे मी थंडच पाणी टाकलं आहे आणि त्याला भिजण्यासाठी विरघळण्यासाठी गुळाला साईडने ठेवून दिलं आहे. तर इथे काय करायचं आहे ना, इथे एक वाटी मी मैदा घेतला आहे. तुम्ही मैद्याच्या ऐवजी गव्हाचं पीठही घेऊ शकता, त्याने पण छान असे हेल्दी असे समोसे बनतील. पण इथे मी मार्केट स्टाईल तुम्हाला बनवून दाखवतीये, तर बाहेर आपण समोसे खातो तर ते मैद्याचेच असतात. इथे मी एक वाटी मैदा घेतला आहे, चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि एक टीस्पून त्याच्यामध्ये ओवा टाकायचा आहे. ओवा टाकताना चांगलं ओवाला चोळून घ्यायचं आहे हाताने आणि नंतरच त्याच्यामध्ये टाकायचे, मिक्स करायचे. मिक्स केल्याच्यानंतर एकदम कडकडीत तापलेलं तेल त्याच्यामध्ये टाकायचे आहे, दोन चमचे. तुम्ही त्याच्यामध्ये तूपही टाकू शकता, अजून छान टेस्ट लागते. पण मी इथे दोन चम्मच तेल टाकलं आहे कडकडीत तापलेलं आणि त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जेव्हा पण आपण समोसा बनवतो ना, आतली जी आलूची स्टफिंग असते तर त्याच्यात थोडंफार मागे पुढे झालं तर चालतं, पण आत जी बाहेरची म्हणजे समोसा जेव्हा आपण खातो तर त्याची जी वरची लेअर असती, पिठाची लेअर जी असती, तर ती एकदम क्रिस्पी लागायला पाहिजे, म्हणजे लागायलाच पाहिजे, तेव्हाच तो समोसा जो आहे तर तो खावासा वाटतो आणि समोसा म्हणून लागतो. तर इथे मस्त एकदम छोटे छोटे टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की नक्की बघा. तर इथे ना मी काय केलं आहे की मस्त पीठ जे आहे तर सॉफ्ट असं थिक असं मळून काढलं आहे. तर त्याच्यानंतर त्याच्यावरती थोडंसं तेल लावलं आणि त्याच्यानंतर कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं मी त्याला साईडने ठेवून दिलं. दहा ते पंधरा मिनटं झालेच होते, कारण की मी आलू बन आलूची जे स्टफिंगवाले आलू जे असतात ते बनवले, त्याच्यानंतर लाल चटणी बनवली, तर दहा पंधरा मिनटं झालेच होते. त्याच्यानंतर इथे मी जी आलूची चटणी बनवणार आहे तर त्याच्यामध्ये काही सिम्पल इंग्रेडियंट टाकणार आहे की जसं की अद्रकचा छोटासा तुकडा टाकला, लसणच्या पाकळ्या टाकल्या दोन ते तीन, आणि जी हिरवी मिरची असते ना तीच लाल झालेली ती त्याच्यामध्ये ॲड केली आहे सोबतच, त्याच्यानंतर धने टाकले.
आणि आपली खाण्याची सोप असती ना ती त्याच्यामध्ये ॲड केली आणि चांगलं असं थोडंसं जाडसर त्याला मिक्सरमधून काढून घ्यायचे. तुम्ही कुटूनही घेऊ शकता, छान टेस्ट लागते आणि स्टफिंग जे आहे तर ते दिसायला पण छान दिसतं. पण मी इथे मिक्सरमधूनच काढून घेतलं आहे. त्याच्यानंतर पॅनमध्ये मी काय केलं आहे, तेल टाकलं आहे दोन ते तीन चम्मच, त्याच्यानंतर जिरा मोहरी टाकलं आहे आणि त्याच्यानंतर कढीपत्ता टाकला आहे थोडासा आणि जे पेस्ट बनवून ठेवली होती ना ती त्याच्यामध्ये ॲड केली आहे. जी लसण अद्रक जे बारीक करून घेतलं होतं पेस्टमध्ये तर ते त्याच्यामध्ये ॲड केलं आहे आणि परत त्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर जे उकडलेले बटाटे होते ते मी त्याच्यामध्ये हाताने चांगलं म्हणजे दाबून त्याच्यामध्ये टाकले. तर असं खिसणीने वगैरे खिसून नाही टाकायचे, असेच हातानेच मॅश करायचे आणि मग त्याच्यामध्ये ॲड करायचे. ही तुम्ही बाहेर पण समोसे खाल्ले असतील तर त्याची आतली जी स्टफिंग असती आलूची तर ती अशीच असती, आबडधोबडवाली असती, म्हणजे कुठे आलू वगैरे दिसतो, तर ती छान तशीच बनवण्यासाठी मी त्याच्या तशी बनवणार आहे. तर त्याच्यामध्ये काही मसाले ॲड केले, जसं की पहिले हळद टाकली आहे, त्याच्यानंतर काळं मीठ टाकलं आहे, ब्लॅक पेपर टाकलं आहे, मीठ टाकलं आहे आणि दोन चमचे इथे शेंगदाण्याची चटणी ॲड करते आणि त्याच्यानंतर मीठ टाकलं आहे, आपलं खाण्याचं साधं मीठ जे असतं ना ते त्याच्यामध्ये टाकलं आहे. शेंगदाण्याची चटणी याच्यासाठी की छान तो क्रिस्पी लागावा, आतून जी त्याची स्टफिंग जी आहे तर ते आलू आलू ना ना लागता ती छान अशी मस्त क्रिस्पी लागावी त्याच्यासाठी. तुमच्याकडे शेंगदाण्याची चटणी नसेल तर तुम्ही थोडेसे शेंगदाणे फ्राय करूनही त्याच्यामध्ये टाकू शकता अख्खेवाले, ते पण खूप छान लागतात. तर इथे मी मस्त जी आलू आहे, आलूची भाजी जी आहे, आलूची चटणी जी आहे तर ती बनवून तयार झाली आहे स्टफिंगसाठी. तर त्याला थंड होण्यासाठी त्याला साईडने ठेवून दिलं आहे. थंड झाल्यावरच जे समोसे समोसे आहे तर ते बनवायचे आहे. तर इथे लाल चटणी बनवण्यासाठी घेतलं आहे मी एक पॅनमध्ये जे गूळ भिजवून ठेवला होता तर तो गाळून घेतला आहे, गाळूनच घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये काळं मीठ टाकलं आहे, आमचूर पावडर टाकलं आहे, त्याच्यानंतर कश्मीरी लाल मिर्च पावडर टाकायचं आहे, याने कलर खूप छान येतो आणि टेस्ट जी आहे तर ती अजून चांगली लागते. तर त्याच्यानंतर इथे मी साधं मीठ टाकलं आहे, त्याच्यानंतर त्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे, काळं मीठ पण टाकलं आहे आणि त्याला परत चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गॅसवर गॅसवर ठेवल्याच्यानंतर गॅस जो आहे तो तो मीडियम ठेवायचा आणि त्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्याच्यानंतर त्याला चटणीला थोडंसं थिक करण्यासाठी इथे मी काय करते, मक्याचं पीठ घेतलं आहे एक चमचा, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आहे, परत त्याला चांगलं मिक्स करून घेतलं, त्याच्यामध्ये गुठळी वगैरे राहू द्यायची नाही आहे, हातानेच चांगलं मिक्स करून घ्यायचे, तुम्ही बघू शकता. आणि चटणी जी आहे तर ती हलकीशी थिक करण्यासाठी थोडंसंच टाकायचं आहे, एकदम जास्त नाही टाकायचं आहे मक्याचं पीठ. मी इथे अर्धाच चम्मच टाकली आहे. आणि ही जी चटणी आहे ना एकदा बनवून ठेवली ना तर तुम्ही एक ते दीड महिना आरामशीर याला खाऊ शकता. छान, म्हणजे जेव्हा पण तुम्ही समोसे बनवले तर तुम्ही म्हणजे बनवण्याचं काम नाही पडणार. मस्त चटणी जी आहे तर ती बनलेलीच असणार, फ्रीजमध्ये ठेवून दिली तर दोन ते दोन महिने तर आरामशीर जाते. तर इथे चटणी जी आहे लाल चटणी ती बनवून तयार झाली. मी तिला साईडला ठेवून दिलं आहे आणि लगेच इथे समोसा बनवण्यासाठी तयारी करायला लागली आहे. तर पीठ बघू शकता किती छान असं सॉफ्ट झालं आहे. ठीक तर आहेच ते, एवढं सॉफ्ट नाही झालं आहे, थोडं ठीक आहेच. ठीकच पीठ पाहिजे आपल्याला, कडकच पीठ पाहिजे. तर इथे काय करायचं आहे, समोसा बनवताना एकदम छोटे छोटे छोट्या छोट्या साईजचे पिठाचे गोळे बनवून घ्यायचे पहिले आणि त्याच्यानंतर ना गोल आकारामध्ये लंबुळ्या साय म्हणजे अंडा आकारामध्ये कशी पोळी असते ना, को लंबुळ्या आकारामध्ये तसं आपल्याला त्याची पुरी बनवून घ्यायची. पुरी बनवल्याच्या नंतर त्याला मध्ये का कट करून घ्यायचं आहे चाकूच्या साहाय्याने आणि मध्ये काय करायचं आहे ना, आता कडेच्या सा कडेला कडा म्हणजे पिठाच्या कडेकडेला आहे ना, पुरीच्या कडेकडेला आहे ना, तर त्याला चांगलं पाणी लावून घ्यायचं. म्हणजे काय होणार, जेव्हा पण समोसा आपण तेलात टाकू तर तो पांगणार नाही, त्याची आतली स्टफिंग अशी बाहेर निघणार नाही त्याच्यासाठी. तर चांगलं असं ते पाणी लावून घ्यायचं आणि त्याच्यानंतर काय करायचं, मध्ये तुम्ही बघितलंच आहे मी कसं चिपकून घेतलं आहे पिठाला आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये स्टफिंग करून घ्यायची आहे. म्हणजे आलू त्याच्यामध्ये टाकायचे आणि काय करायचं ना, दाबत दाबत घ्यायचं आणि थोडंसं मध्ये फोल्ड करून त्याला परत दाबून घ्यायचं. मस्त असं समोसा जो आहे तर तो बनवून तयार होतो.
छोटे छोटे ते छोटे छोटे एकदम.
एकदम सिंपल आहे.
चार चार टाकले दहा टाकले.
तुमच्या घरामध्ये कोणी हेल्प करण्यासारखं असेल तर त्याची हेल्प घ्या, पटपट समोसे बनवून तयार होतील.
तुला मला नको ते दाखवू.
तर इथे मी म्हणजे आईला म्हटलं होतं मला छोट्या छोट्या पुऱ्या लाटून द्या, मी मस्त छोट्या छोट्या साईजचे समोसे बनवतीये.
तुम्हाला थोडंसं दिसतंय लागलंय ना, जास्त नाही दिसत.
तर संध्याकाळची वेळ होती, सगळ्यांना चहा वगैरे पाहिजे होता, तर मग म्हटलं चला चहासोबत काहीतरी मस्त असे छोटे छोटे समोसे बनवूया.
निघून होत्या नमस्कार देवाला.
तर खायला पण टेस्टी लागले होते, जितके दिसायला छान दिसत आहे ना, खायला पण त्याच्यापेक्षा मस्त असे खुसखुशीत झाले होते आणि एकदम क्रिस्पी लागत होते. तर इथे एका मोठ्या कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तर तेल जे आहे तर ते एकदम कडकडीत नाही तापवायचे, एक म्हणजे मीडियम गॅस ठेवायचं आहे आणि हलकंसं थोडंसं पीठ टाकून बघायचं आहे की व्यवस्थित तापलं आहे की नाही. नाही तर काय होणार ना, एकदम जास्त कडकडीत तेल तापलेलं असणार की त्याची वरची जी लेअर जी आहे तर ती लालसर दिसणार किंवा काळपट होणार आणि आतून जो समोसा आहे तर तो व्यवस्थित म्हणजे तळला गे गेला नाही तर तो व्यवस्थित लागणार नाही. आणि त्याच्यामध्येच मस्त असे हिरव्या मिरच्या मी त्याच्यामध्ये टाकल्यात.
हा.
हिरव्या मिरच्या एकदमच सगळं म्हणजे टाकायच्या नाही आहे, त्याला थोडंसं चाकूने क्रॅक करायचं आणि नंतरच टाकायचं, नाही तर तेलामध्ये हिरवी मिरची टाकली तर ते फुटाय मिरच्या जे आहे तर ते फुटण्याचे जास्त चान्सेस असतात.
आणि त्या अक्षरातून टाकलं अक्षर याच्यावर
तर मिरचीला थोडंसं क्रॅक पाडायचं, ते दाखवलं नाही मी, तर तुम्ही तसं करा, एकदमच सगळ्या मिरच्या नका टाकू, त्याला थोडंसं क्रॅक करा आणि मग नंतर चाकूच्या सहाय्याने त्याला कापा आणि मग नंतर त्याच्यामध्ये टाका. तर इथे एका साईडने मस्त गरमागरम चहा होतीये, दुसऱ्या साईडच्या गॅसवर मस्त समोसे तळल्या जात आहे. काय मस्त खूप भारी वाटत होतं. तर इथे लगेच मी प्लेट जे आहे तर ते सगळ्यांना म्हणजे तुम्ही एक समोसा मी तुम्हाला तोडून दाखवतीये. तर लगेच मी काय केलं की सगळे प्लेट्स तयार करून घेतले. त्याच्यानंतर पहिले समोसे टाकले प्लेटमध्ये. प्लेट थोड्या मोठ्या झाल्या होत्या <laughs> आणि समोसे जे आहेत तर ते पण मस्त असे क्रिस्पी झाले होते. पहिले सगळ्या प्लेटमध्ये काय केलं, समोसे टाकले आणि त्याच्यानंतर थोडासा सॉस टाकला आणि पुदिन्याची चटणी होती माझ्याकडे ती त्याच्यावर टाकली. त्याच्यानंतर थोडंसं दही टाकलं, मस्त असं दही एकदम मिक्स करून घेतलं होतं. आणि त्याच्यानंतर आपण जी लाल चटणी बनवली होती ती त्याच्यामध्ये ॲड केली, त्याच्यावर टाकली. त्याच्यानंतर बारीक शेव टाकले, कोथिंबीर टाकली आणि डाळिंबाचे दाणे टाकले आणि मस्त असे गरमागरम चहा गाळून घेतली. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करण्याचं विसरू नका. स्वस्थ रहा, मस्त रहा, चांगलं जेवण करा. Thank you, bye bye.